तुम्ही बांगलादेशमध्ये बघा काय चाललंय. आमच्या भरतनी तुम्हाला विश्लेषण करून सांगितलं, तिथे हिंदूंचे ठेचून ठेचून मारतायत, ठेचून ठेचून मारतायत. तिथे विचारतायत का हिंदूंना मारण्या अगोदर, अरे बाबा तू मराठा आहेस का ओबीसी आहे? मराठा असशील तर थोडा 2 तासानंतर मारतो, ओबीसी असशील तर मग तुला उद्या मारतो, धनगर समाजाचा असेल ना तर ठीक आहे परवा येतो हा तुझ्याकडे. विचारतायत का? नाही. हिंदू आहे ना मारून टाका त्याला. अशा पद्धतीचा कार्यक्रम त्या बांगलादेशमध्ये सुरू आहे. आणि आपण इथे काय करतोय आपल्या भारत देशामध्ये? अहो त्या लोकांना जेव्हा आरक्षण पाहिजे असतं तेव्हा फक्त मागणी करतायत आम्हाला मुस्लिम आरक्षण द्या. कधी विचारलाय का? कधी ऐकलाय का कुठल्याही मुस्लिम नेत्याला मागणी करताना की आम्हाला पसमंदा समाजासाठी आरक्षण द्या? विचार ऐकलाय का? जेवढी जाती आपल्यामध्ये आहेत, हिंदूंमध्ये आहेत, तेवढ्याच जाती त्यांच्यामध्ये पण आहेत मुस्लिम समाजामध्ये. पण कधीही मुसलमान नेता तुम्हाला मागणी करताना दिसणार नाही की मला ह्या जातीसाठी आरक्षण द्या. तो फक्त एक वाक्यात मागणी करतो की मला मुस्लिम धर्मासाठी आरक्षण द्या. हे आपण लोकांनी शिकलं पाहिजे, याच्यावरून आपले डोळे उघडले पाहिजे.